एकदम झटपट अशा आपल्या भरलेली मिरची तयार आहे. ही पटकन होते, खूप लवकर होते, एक 10 ते 15 मिनिटात होते. तुमच्याकडे सगळं साहित्य प्रिपेअर असेल तर. पहा किती व्यवस्थित झाली आहे. स्टफिंग पहा, कुठं बाहेर नाही निघलेलं, तळली आहे, व्यवस्थित शिजली आहे, फ्राय केली होती आपण त्याला, त्याच्यामुळं खूप सुरेख झालेली आहे. तर पहा किती सुरेख झाली आहे आपली मिरची. तर नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण एकदम सोपी तोंडी लावण्यासाठी किंवा साईड डिश म्हणून किंवा वरण भातासोबत खाण्यासाठी किंवा भाजीला पर्याय नाही म्हणून अशी भरलेली मिरची घेऊन आलेलो आहोत. तर खूप पटकन होते, एकदम 4 वस्तूत होते, 10 ते 15 मिनिटात होते आणि इझिली अवेलेबल साहित्यात होते, जे तुमच्या घरात आहे तेच साहित्यात होते. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण भरलेली मिरची बनवणार आहोत. तर मी ह्याच्यासाठी ही मोठी मिरची घेतली आहे. ह्याचा मिरची वडा बनवला जातो आणि भरलेली मिरची ही बटाट्याचं स्टफिंग घालून सुद्धा बनवली जाते, परंतु आपण बटाट्याचं स्टफिंग न करता एकदम सिंपल आणि झटपट होईल, तुम्हाला डब्याला देता येईल, पाहुणचार करण्यासाठी कोणासाठी साईड डिश म्हणून बनवता येईल किंवा खूप मोठा काहीतरी कार्यक्रम असेल त्याच्यासाठी एक तोंडी लावण्यासाठी सुद्धा बनवता येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर मी ह्या मिरच्या घेतल्यात, व्यवस्थित धुतल्यात आणि शक्यतो तुमच्या भाजी जेव्हा धुता ना तेव्हा अशा पॉटमध्ये ठेवायचं जेणेकरून त्याचं पाणी पूर्ण नितळून जाईल. इवन तुमच्या जरी पालेभाज्या असतील तरी ह्या अशा पॉटमध्ये ठेवल्या ना तर ते नासत नाही लवकर, खूप दिवस टिकतात. ह्याच पॉटमध्ये तुम्ही कपडा टाकून ते पालेभाज्या ठेवल्या म्हणजे पाणी व्यवस्थित निघल्यावर तर त्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवल्यावर सुद्धा कमीत कमी 8 दिवस तरी टिकतात, काहीच होत नाही त्या भाज्यांना, जेव्हा तुम्ही व्यवस्थित धुवून त्याच्या भोवती कापड ठेवतात तेव्हा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात आपल्या. मी मिरच्या घेतल्यात, आता आपण स्टफिंग बनवणार आहोत. तर स्टफिंग बनवण्यासाठी मी इथं ताट घेतले. त्याच्यानंतर आपण इथं मी सुकं खोबरं घेणार आहे. फक्त 3 वस्तू स्टफिंगसाठी वापरणार आहे आपण, 4 वस्तू, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. तर मी इथं ताट घेतले, त्याच्यात मी इथं खोबऱ्याचं खीस केलं आहे, म्हणजे मिक्सरमधून खोबरं रफली वाटून घेतलं आहे. खूप बारीक केलं तरी चालेल आणि रफली वाटलं तरी चालेल, दोन्ही केलं तरी चालतील. तुम्हाला हवं तेवढं घ्या, जेवढं तुमचं मिरच्याचं प्रमाण आहे तेवढं. तर पावशेर मिरच्याला कमीत कमी 1 वाटी खोबरं लागतं, 1 वाटी ते पाऊण वाटी. त्याच्यानंतर मी इथं शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. शक्यतो सगळ्या वस्तू ह्या मी आत्ताच बनवून घेतल्या जस्ट, कारण तुम्ही जेव्हा बनवून ठेवलेल्या वस्तू असतात खोबऱ्याचं किस किंवा कूट, तर त्याचा जवळजवळ थोडंसं प्रमाणात त्याचं फ्लेवर, त्याची चव ही गेलेलीच असते. त्याच्यामुळे शक्यतो अशा जेव्हा तुम्ही गोष्टी करता तोंडी लावण्यासाठी तर शक्यतो त्याच टायमाला घ्या, म्हणजे चव जरा जास्त चांगली येईल. बाकी तुमच्या घरात जर करून ठेवत असतील तरी काही हरकत नाही. तर आता खोबरं घेतलंय, त्याच्यानंतरून कूट घेतो आपण शेंगदाण्याचं, ते सुद्धा मी जवळजवळ अर्धी वाटी किंवा पाऊण वाटीच घेतलेलं आहे.
चला तर मग आता सगळ्यात महत्त्वाचं, हळद थोडीशी टाकायची किंचितशी, जेणेकरून मिरचीला थोडंसं कलर आला पाहिजे. स्टफिंगमध्ये कूट आणि आपण खोबरं तर घेतलं आहे, त्याच्यासोबत मी चिमूटभर हळद टाकते, खूप जास्त नाही, थोडंसं कलर येण्यासाठी ॲड केली आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे इथे घरकुल मसाला आहे, तर हे काय आपण कोणतं पेड प्रमोशन करत नाही, पण फ्लेवर खूप छान येतो घरकुल मसाल्याचा. घरकुल मसाला ॲड करते, एक मोठा चमचा माझ्याकडे घरकुल मसाला आहे. आता ज्यांच्याकडे घरकुल मसाला नाही त्यांनी गरम मसाला ॲड करायचा, त्यांनीसुद्धा फ्लेवर खूप छान येतो. आता मिरची ऑलरेडी थोडीशी तिखट असते, त्याच्यामुळे तिखट टाकायची गरज नाही, पण तुम्हाला जर आणखी थोडीशी तिखट करायची असेल तर थोडंसं लाल तिखट टाकलं तरी काही हरकत नाही, पण शक्यतो अशीच करून बघा, अप्रतिम लागते. साध्यामध्ये पण खूप छान गोष्टी टेस्टी होतात. साध्या चवीनुसार आपण मीठ ॲड करतोय घरकुल मसाला टाकल्यानंतर. आता ह्या सगळ्या गोष्टी शक्यतो आधी कोरड्या मिक्स करून घ्या. खोबऱ्याला आणि थोडंसं खोबऱ्याला आणि कुटाला तेल असतं, जर शेंगदाण्याचं तेल जास्त सुटलं असेल किंवा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी परत एकदा मिक्सरमधून फिरवून घेतल्या तर पाणी टाकण्याची जरासुद्धा गरज पडत नाही. पण असं केलं तर थोडंसं पाणी टाकायचं, खूप जास्त नाही, कारण त्याने काय होतं मिरचीसुद्धा व्यवस्थित स्टफ होते आणि वाफलीसुद्धा अप्रतिम जाते. स्टफिंगमध्ये थोडंसं पाणी टाकते मी आणि मिक्स करून घेते, जेणेकरून मिरच्या व्यवस्थित भरल्या जाव्यात. तर हे पहा, खूप जास्त नाही टाकलेलं मी, जस्ट त्याला एक बाइंड यावं, त्याचं गोळा व्हावं या पद्धतीने, खूप जास्त पण नाही टाकायचं. तर हे आपलं स्टफिंग रेडी आहे, व्यवस्थित रेडी झालं आहे. आता आपल्या मिरच्या व्यवस्थित धुवून ठेवलेल्या आहेत, त्या घ्यायच्या, त्यामधून कापायच्या या पद्धतीने, सहज कापल्या जातात. आणि बी न काढता किंवा देठ न कापता हे स्टफिंग आपल्याला ह्याच्यात असंच भरायचं आहे. तर मी तुम्हाला भरून दाखवते. तर मी बी पण नाही काढलेले आणि देठ पण नाही काढलेलं, आणि हे स्टफिंग शक्यतो शेवटपर्यंत जाईपर्यंत, मिरचीच्या प्रत्येक हिस्सेला जाईपर्यंत भरायचं. तर या पद्धतीने मी ही मिरची व्यवस्थित स्टफ झाली आहे, साईडला ठेवून द्यायची. आणि मी सगळ्या मिरच्या आता अशा स्टफ करून घेणार आहेत. व्यवस्थित स्टफ करायच्या, जेणेकरून जे तुमचं जे स्टफिंग आहे ते सगळ्या बाजूने गेलं पाहिजे, कारण मग चव छान लागते. चला तर मग मी सगळ्या मिरच्या अशाच भरून घेते. मी सगळ्या मिरच्या व्यवस्थित स्टफ केल्यात आणि खूप छान झाल्यात सगळ्या मिरच्या. आणि थोडंसं सारण राहिलं ते आपण वरनं टाकणार आहोत. व्यवस्थित शेवटपर्यंत मिरची भरून घेतली आहे, जेणेकरून त्याचा फ्लेवर, त्याची टेस्ट शेवटपर्यंत यावी म्हणून. चला तर मग आता बनवूया. आपली मिरची व्यवस्थित स्टफ झाली आहे या पद्धतीने. आता आपण परतून घेणार आहोत तिला व्यवस्थित. तेल घेतलंय, थोडंसं तेल घेतलंय, एक चमचा, एक मोठा चमचा. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. तुम्हाला हवे असेल तर जिरी टाका, थोडंसं लसूण टाकलं तरी चालेल जर हवी असेल तर. खरं तर ह्याच्यात जिरी किंवा लसूण टाकत नाही, कारण ऑलरेडी मसाल्यात सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे आपण काहीच ॲड नाही करणार नाही, अशाच व्यवस्थित परतून घेणार आहे. तर इथं मी मिरची घेते अख्ख्या आणि व्यवस्थित सगळ्या साईडनी त्याला चटके बसेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायच्यात. सगळ्या सगळ्या मिरच्या ॲड करून घेते. करपू देऊ नका आणि शक्यतो, नाहीतर सारण चांगलं लागत नाही. व्यवस्थित या पद्धतीने. तर तुम्हाला मी दाखवते, हे बघा असं व्यवस्थित हे कसं झालंय या पद्धतीने झालं पाहिजे परतल्यानंतरून. तर या पद्धतीने मी सगळ्या मिरच्या ॲड करून घेते. आता गॅस शक्यतो खूप मोठा पण नका ठेवू आणि खूप बारीक पण नका करू, मीडियम गॅसवर आपल्याला करायचं आहे, जेणेकरून मिरच्या व्यवस्थित परतल्या गेल्या पाहिजे. या पद्धतीने मिरच्या एकदम व्यवस्थित परतून गेल्यात सगळ्या साईडनी आणि सगळ्या साईडनी परतल्यात शक्यतो, की असं नाही की एका साईडनी परतल्यात दुसऱ्या साईडनी नाही, सगळ्या साईडनी थोडे थोडे थोडं थोडं असं त्याला तुम्हाला दाखवते एक मिरची कशा पद्धतीने. तर हे पहा या पद्धतीने सगळ्या साईडनी परतली आहे. जिथं तुमचं स्टफिंग आहे ना त्या साईडनी सुद्धा हे पहा परतली आहे, इकडे पहा. तर या पद्धतीने परतल्या पाहिजे, त्याच्यामुळं त्या व्यवस्थित होतात, खराब लागत नाही. आणि आता आपण काय करणार आहोत, ह्याला थोडंसं पाणी टाकायचं, खूप जास्त नाही, अगदी थोडंसं, खूप जास्त नाही, एवढं पाणी टाकायचं. मी जास्तीत जास्त 4 चमचे पाणी टाकले, खूप जास्त नाही टाकायचं. आणि आता ताट घ्यायचं, राहिलेलं सारण आपल्या ह्याच्यात सगळं ॲड करायचं व्यवस्थित या पद्धतीने. खूप जास्त सारण नव्हतं माझं. जेव्हा तुमचं शेंगदाण्याचं कूट असतं ना तर खाली चिटकून बसण्याची शक्यता जास्त असते, तर शक्यतो सारण कमी ठेवा वरती, म्हणजे चिटकून बसणार नाही ते. तर या पद्धतीने एक वाफ काढून घ्यायची. आता ज्याच्यात मी सारण केलं तर तेच ताट मी ह्याच्यावर झाकणार आहे. तर या पद्धतीने झाकून कमीत कमी आपल्याला 10 मिनटं तरी किंवा 7 मिनटं तरी वाफ पाहायची. गॅस बारीक असला पाहिजे, मोठा असलं तर जळून जाईल, चिटकून जाईल आणि खूप खराब लागतील मिरच्या. त्याच्यामुळे गॅस बारीक पाहिजे, शक्य तेवढ्या बारीक गॅसवर ठेवायचं. 10 मिनटं झालेत आपले. आता आपण पाहणार आहोत की आपल्या मिरच्या कशा झाल्यात. तर हे पहा, खूप अप्रतिम, कलरसुद्धा चेंज नाही होत आणि मिरच्यासुद्धा व्यवस्थित शिजल्या जातात. तर हे पहा, एकदम झटपट अशा आपल्या मिरच्या तयार आहेत. तुम्हाला दाखवते, अजिबात शेंगदाण्याचं कूट खाली चिटकत नाही. खाली तेल आहे, त्याच्यात ते शेंगदाण्याचं कूट आहे. तर पहा, सगळीकडून व्यवस्थित परतल्या गेले आहेत. कलरसुद्धा ग्रीन तोच आहे मिरच्यांचा आणि व्यवस्थित स्टफसुद्धा झाला, स्टफिंगसुद्धा बाहेर निघत नाही याचं. चला तर आता काढून घेऊया प्लेटिंगमध्ये. आपण आपल्या मिरच्या व्यवस्थित काढून घेणार आहोत. तर या पद्धतीने गरम असतील तर हात लावून नाही काढायचं, तुम्ही चमच्याने सुद्धा काढू शकता. तर पहा किती सुरेख झाले आहेत. मी ह्या सगळ्या मिरच्या व्यवस्थित काढून घेणार आहे साईडला सगळ्या. चला तर मी सर्व मिरच्या अशाच काढून घेते. पहा किती सुरेख दिसतात ते. जर साईड डिशला ऑप्शन हवा असेल किंवा दररोजच्या जेवणात तोंडी लावा म्हणून ऑप्शन हवा असेल किंवा एक सिम्पलसा की भाजी नाही आहे काहीतरी करायचं आहे म्हणून जर हवा ऑप्शन असेल तर हा योग्य ऑप्शन आहे तुमच्यासाठी. नक्की ट्राय करा. पहा किती सुरेख झाले आहे. मला आजची आपली भरलेली मिरचीची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तोपर्यंत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.